घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
वाभवे वैभववाडी नगरपंचायतमध्ये काही दिवसांपूर्वी विकास कामांचे टेंडर भरण्यावरून राडा झाला. या राड्याला नंतर राजकीय वळण लागून भाजपा आणि महाविकास आघाडीच्या नगरसेवक आणि पक्षीय पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले. याचे वृत्तांकन करताना काही प्रसारमाध्यमातून नगरसेविका अक्षता जैतापकर यांचा महाविकास आघाडीच्या नगरसेविका असा उल्लेख करण्यात आला. याबाबत स्पष्टीकरण देताना वाभवे वैभववाडी नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेविका अक्षता जैतापकर यांनी महाविकास आघाडीच्या नगरसेविका असल्याचा स्पष्ट शब्दात इन्कार केला. त्याही पुढे जैतापकर यांनी आपण राणे समर्थक असल्याचे सांगितले. पाहूया काय म्हणाल्या अक्षता जैतापकर.
चार दिवसापूर्वी मला एक बातमी काही लोकांनी मला पाठवली, माझ्या नातेवाईक आणि इतर माझ्या ओळखीच्या लोकांनी, की तुम्ही महाविकास आघाडीत कधी गेलात? तर म्हटलं कुठे, कोण सांगतं? तर मला बातमी टाकली. तर म्हटलं तसं काय नाही आहे, मी जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून ज्यावेळी मतदानाच्या वेळी मी काम करत असते त्यावेळी आजपर्यंत राणे समर्थक म्हणून मी काम करते आणि प्रत्येक वेळी इलेक्शनला राणे साहेबांचा मला मॅसेज असतो. त्यामुळे मी विधानसभा, लोकसभा असू दे आणि इतर नगरपंचायतचे पण इलेक्शन असू दे, मी त्यांच्यासोबतच असते काम करत. आणि असं कुणाला काय वाटत असेल मी कुठे दुसरीकडे जाण्यासाठी कोण काय असं चर्चा करत असेल तर असं काय कोणी समजू नये की पालकमंत्री हे आमचे आहेत आणि जेव्हा काय असेल तेव्हा नक्कीच ज्यांची अपेक्षा असेल तेव्हा नक्की आम्ही कळवू. पण ज्यावेळी आमचं साहेबांचं जोपर्यंत काय वेगळं बोलणं होत नाही तोपर्यंत असं कोणीच समजू नये. आणि माझं घर कुटुंब म्हणजे माझे सासऱ्यांच्या काळापासूनच आम्ही राणे समर्थक म्हणून काम करतो आणि आजही करत राहणार. आणि चॅनलच्या माध्यमातून अशी चुकीची बातमी गेली असेल तर तसं काय कोणी समजू नये.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.